आपल्याला व्यक्तीची त्यांनी सेवा केली होती. आणि सेवा केल्यानंतर जेव्हा संत तुकाराम महाराजांनी जेव्हा भगवान बुद्धाचं अध्ययन केलं असावं, अभ्यास केला असावा, तेव्हा ते अभंग रचतात. जे का रंजले गांजले त्यासी मनी जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथीची जाणावा. देव कुठे असतो? देव हा दगडात नसतो, देव हा प्रत्यक्ष कोणत्या वस्तूमध्ये नव्हतो, देव हा प्रत्येकाची सेवा करण्यात असतो. जो रंजल्या गांजल्याची, जो शोषित, पीडित, वंचित, दुर्लक्षित समाज आहे त्यांची पूजा करतो, त्यांचं संगोपन करतो, त्यांची काळजी घेतो, खऱ्या अर्थाने तो साधू आहे आणि तो देव आहे. संत तुकारामाने तिथं देव पाहायला सांगितला. म्हणून उपासकांनो, प्रत्येक जण ह्याच्यामध्ये कीर्तनकार बनलेले आहेत, प्रत्येक जण आपला कीर्तन सांगत आहेत, प्रत्येक जण सद्धम्म सांगत आहेत, पण खरा कीर्तनकार कोण हे संत तुकारामाने सांगितलं. म्हणून ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकून करती पाप, दाखवती वैरागाची कळा भोगती विषयाचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो त्याची संगती. म्हणून उपासकाने अशा व्यक्ती.